म्हणतात की आता झोपा काढू नका, उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुके व्यथा जन्माच्या. भरोसा नसलेलं हे नाशिवंत शरीर आपल्याला प्राप्त झाले, म्हणून सर्व बाजूला सारून ज्ञानोबा तुकोबाराच्या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन 16 वर्षात धोका नसून जीवनाला मोका आहे. लात मारेल तिथं पाणी काढेल, वयाच्या 60व्या वर्षाला ते शोभत नाही. 100 वर्ष कशी जीवन जगावे, ब्रह्मचारी धर्मे घोकावी अक्षरी, आश्रमी विचारी षटकर्म. छत्रपती राजाने पहिलं तोरण तोरण्या किल्ल्याला बांधलं असेल तर वयाच्या 16व्या वर्षी. ज्ञानोबा तुकोबाराने सांगितले, या रे या रे लहान थोर, याते बलती नारी नर, कारण पंढरीला गेला नाही त्याचं जीवन निष्फळ आहे. ते म्हणजे चालणं नव्हे. या ठिकाणी ज्ञानोबा तुकोबाराचे चिंतन घडलं पाहिजे. भजन मुंगळा झाडावर चढतो, पुन्हा खाली उतरतो, झाडावर चढतो, खाली उतरतो. ज्ञानोबा तुकोबाराच्या नियमाप्रमाणे जर वागलं तर मुंगळ्याच्या प्रवासासारखी आपली वारी होईल. ज्ञानोबा तुकोबाराची वारी करा. संसार हा आयुष्यभर चालतच असतो. पुढची वारी करू नका. क्षण भंगुर नाही भरोसा, वारे सावध तोडा मायासा, गेले ते जाऊ द्या, आले ते सांभाळा. पठ्ठ्या 100 वर्ष जगल, नकळे संपत्तीचा भरोसा, कौन दिवस येईल कायचा, 14 चौकड्या लंकापती, त्याची कोण झाली गती. म्हणून
रामकृष्ण हरी मंडळी, यंदा आपण वारीतील विविध प्रकारचे जे लोक आपल्याला भेटतील त्याच्याकडून त्यांचे अनुभव जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी चला सुरुवात करूया.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. मी हरिभक्ती पारायण ज्ञानेश्वर_माऊली खराडे, पुणे. गेले 1983 सालापासून घोरपडे दिंडी क्रमांक 21 रथापुढे या दिंडीमध्ये चालत होतो. मी वयाच्या 18व्या वर्षापासून या दिंडीत चालतो आणि मी आज महाराष्ट्रभर कीर्तन सेवा करतो. त्याचे एकमेव कारण ह्या 21 नंबर दिंडीमधले माझी तपश्चर्या. गेले अनेक वर्षापासून हा दिंडीचा जो आनंद आहे, आपण आपल्याला विसर पडण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे ज्ञानोबराचा सोहळा. या सोहळ्यामध्ये जात असताना असा एक वजनदार विषय जर काय असेल तर उठा उठी अभिमान जाये ऐसे स्थळ कोण, ते या पंढरीशी गडे खळा पाजर रोकडे, नेत्री अश्रूंची आधारा कोठे रोमांच शरीरा, तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला. ज्ञानोबाच्या सोहळ्यामध्ये प्रवेश केलेल्या क्षणापासून पंढरीपर्यंत कोणाला आज वार कोणवार तारीख काय हे सांगता येणार नाही, इतकी विधेयी अवस्था प्राप्त करून देणारी ज्ञानोबा तुकोबाराची वारी. वारी करत असताना त्यामध्ये भजन आणि नियमाच्या भजन वारकऱ्यांच्या सानिध्यामध्ये चालत असताना उगाच काहीतरी कविता अशा प्रकारचं काही गायचं नसतं. ज्ञानोबा साधू संतांची जी परंपरा आहे मालिका, त्या मालिकेला धरून करायचं असतं. गेले अनेक वर्षाचा अनुभव म्हणजे मी आज समाजामध्ये कीर्तनकार म्हणून वागत असताना एक कीर्तनाची सेवा जर का असेल तर ज्ञानोबा तुकोबारायांची वारी यापेक्षा माझी दुसरी कुठलीही तपश्चर्या नाही.
कीर्तन क्षेत्रात तुम्ही कसं काय शिरला, म्हणजे कसं काय सुरुवात प्रवास कसा होता तुमचा?
ज्ञानोबाराय तुकोबाराच्या वारीमध्ये अनेक संतांचं, साधू संतांचं, महात्म्यांचं सानिध्य आल्यामुळं त्यांच्या संगतीचा हा एक महत्वाचा क्षण, त्याचं चीज करून घेणं किंवा त्याचं अध्ययन करणं याचा उपयोग मला कीर्तन क्षेत्रात झाला.
वारीत तुम्हाला एवढ्या वर्षात तुम्ही वारी करताय तर एखादा अविस्मरणीय प्रसंग सांगू शकताय का?
त्या दिंडीमध्ये एक कलह होता.
काय होतं?
कलह होता दिंडीमध्ये, थोडक्यात भांडण होतं.
म्हणजे हा हा हा.
त्यामध्ये दोन गट, एक निस्वार्थी गट, एक स्वार्थी गट. वाल्याच्या मुक्कामाला दुसऱ्या दिवशी थोडं भांडण करून आपण आपला विना चालवायचा असा निश्चय झाला. सर्वांची मिटिंग झाल्यानंतर मी स्वतः तिथं कथन केलं. त्यावेळी साळुंके गुरुजी, सुकोंडीराव साहेब असे अनेक महात्मे होते. त्यांच्यासमोर मी माझं कथन केलं. परमेश्वर बुवा सुद्धा होता.
दिंडीतली लोक
हा, दिंडी, संपूर्ण दिंडीमध्ये मी स्वतः अनुभव सांगितला की बाबा रे, भांडण करणं म्हणजे आपण ज्ञानोबराची सेवा केल्या असं होत नाही. तुमची निस्सीम सेवा जर असेल तर ज्ञानोबाराय तुम्हाला तुमचा विना देतील. म्हणून वाल्यावरून आम्ही लोणंदमध्ये आल्यानंतर दोन गटापैकी विरोध गटाचा विना बरोबर काढला गेला, आमच्या गटाचा विना त्या ठिकाणी राहिला. हा एक माझा अनुभव आहे.
न भांडता लक्षात राहण्यासारखा.
कुठल्या प्रकारची तक्रार, भांडण न करता तो विना आमचा आमच्याकडे आला. हा एक महत्वाचा क्षण आहे.
तुमचा पहिला वारीचा अनुभव कसा होता?
मी 1983 मध्ये मुंबई या ठिकाणी परमेश्वर बुवा निकम यांच्याबरोबर एक आलो. कोणाची ओळख नव्हती. मग या दिंडीमध्ये येताना माझा पाठा म्हणा, चिंतन म्हणा, अशा प्रकारचं कमी होतं. पण दिंडीमध्ये आल्यानंतर हळूहळू ढाळे ढाळे केतुलेने एकेवेळी मार्गाचे बळे निश्चित राखी या ज्ञानोबराच्या ओवीप्रमाणे मला त्याचे आजचा अनुभव येत आहे.
तुमच्या दैनंदिन जीवनात वारीमुळे काय बदल झाले आहेत?
बदल झाला म्हणजे आज कीर्तनकार म्हणून समाजामध्ये फिरतो, हा एक मनात मान मोठा बदल म्हणावा लागेल.
आजच्या तरुण पिढीने वारीत यावं असं तुम्हाला वाटतं का?
येणं गरजेचंच आहे तरुणांनी, कारण आजकालचं एक प्रमाण आहे 16वं वरीस धोक्याचं.
बरोबर,
तर या 16 वर्षात धोका नसून जीवनाला मोका आहे. लात मारेल तिथं पाणी काढेल, वयाच्या 60व्या वर्षाला ते शोभत नाही.
जमणार पण नाही.
हा, आणि ज्ञानोबराचे एक प्रमाण असे 100 वर्ष कशी जीवन जगावे. ब्रह्मचारी धर्मे घोकावी अक्षरी, आश्रमी विचारी षटकर्म, वानप्रस्थी तरी संयोग वियोग, संन्यासी तो त्याग संकल्पाचा.
छत्रपती राजाने पहिलं तोरण तोरण्या किल्ल्याला बांधलं असेल तर वयाच्या 16व्या वर्षी. ज्ञानोबारायांनी अवघड गीता सोप्या भाषेत केली असेल तर 16व्या वर्षी. म्हणजे तरुणांनी लहान वयामध्ये या क्षेत्रामध्ये पडणं गरजेचं आहे. आणि वय झाल्यानंतर पुन्हा तो अनुभव घेण्यासाठी एक तर स्मरणशक्ती ठिकाणावर नसते, बुद्धी ठिकाणावर नसते. म्हणून तरुण वयामध्ये ब्रह्मचारी धर्मे घोकावी अक्षरे, तरुण वयामध्ये पाठ पाठांतर होतं. म्हणून तरुणांनी या ठिकाणी यावं. ज्ञानोबा तुकोबारायांनी सांगितले, या रे या रे लहान थोर, याते बलती नारी नर, करावा विचारण लगे चिंता कोणाची. अशा प्रकारचं तरुणांनी यात यायलाच पाहिजे, तर जीवनाचं कल्याण आहे. आणि जो पंढरीला गेला नाही त्याचं जीवन निष्फळ आहे असं माझ्या अनुभवाने मी सांगू शकतो.
वारी म्हणजे नुसतं चालणं नव्हे तर काय आहे? तुम्ही काय सांगता?
वारी म्हणजे चालणं नव्हे, या ठिकाणी ज्ञानोबा तुकोबाराचं चिंतन घडलं पाहिजे, भजन घडलं पाहिजे. नाही मध्ये वारीमध्ये जर हे चिंतन घडलंच नाही तर घरी राहिलो काय आणि वारीला आलो काय. आणि वारीचं एक महत्वाचं सांगावं लागेल की मुंगळा झाडावर चढतो, पुन्हा खाली उतरतो, झाडावर चढतो, खाली उतरतो. ज्ञानोबा तुकोबाराच्या नियमाप्रमाणे जर वागलं तर मुंगळ्याच्या प्रवासासारखी आपली वारी होईल.
वारीत तुम्हाला मैत्री कोणाशी झाली आहे का? आणि
मैत्री वारकऱ्यांच्या चांगल्यापैकी, आणि वारकऱ्यांच्या मैत्रीमुळे मी आज कीर्तनकार झालो.
अजून काय सांगताल वारीबद्दल सांगायचं म्हटलं तर?
नाही, समाजाला एकच विनंती आहे की ज्ञानोबा तुकोबाराची वारी करा. संसार हा आयुष्यभर चालतच असतो. 10-15 दिवस आपण कामाला बाजूला ठेवून ज्ञानोबा तुकोबाच्या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन जीवनाचं कृत्य कृत्य होण्याचा एक मौका आहे. आणि भरोसा नाही, पुढची वारी करू नका. क्षणभंगुर नाही भरोसा, वारे सावध तोडा मायासा. म्हणून महाराज म्हणतात की आता झोपा काढू नका, उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुके व्यथा जन्माच्या. बस गेले ते जाऊ द्या, आले ते सांभाळा, पठ्ठ्या 100 वर्षे जगल, नकळे संपत्तीचा भरवसा, कौन दिवस येईल कायचा, 14 चौकड्या लंकापती त्याची कोण झाली गती. म्हणून भरोसा नसलेलं हे नाशिवंत शरीर आपल्याला प्राप्त झाले. म्हणून सर्व बाजूला सारून ज्ञानोबा तुकोबाराच्या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन तो अद्वितीय आनंद आपण भोगला पाहिजे.
धन्यवाद साहेब, माहिती आम्हाला मूल्य दिल्याबद्दल.
धन्यवाद. नमस्कार. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी दादा. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
ए.
रामकृष्ण हरी.